बँकिंग क्षेत्रामध्ये राष्ट्रीयकृत बँका देत असलेल्या सर्व अद्ययावत सेवा व सुविधा जिल्ह्यातील लाखो ग्राहकांना देत सिंधुदुर्ग बँकेने विश्वास संपादन केला. आजच्या स्पर्धेच्या युगात शेतकरी राजाला केंद्रबिंदू मानून अनेक योजना, सवलतीच्या दरात कर्जे, शेतीपूरक व्यवसायासाठी मदत देण्यास सिंधुदुर्ग जिल्हा बँक नेहमीच अग्रेसर राहिली आहे. यावर्षी 3100 कोटी रुपये ठेवींचा टप्पा गाठत 5,750 कोटींच्या व्यवसायाचा टप्पा पार केलाय. महाराष्ट्रातील पहिल्या 3 अग्रगण्य बँकांमध्ये आपल्या बँकेचं नाव घेतलं जातं. गुणात्मक दृष्ट्या आज सिंधुदुर्ग बँक महाराष्ट्रात 1 नंबरच्या स्थानी आहे. याचे सर्व श्रेय जिल्हावासियांना आहे, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केले. ते जिल्हा बँकेच्या 41व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
41व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा बँकेच्या सगळ्या सभासदांना, बँकेच्या सगळ्या ग्राहकांना आणि सगळ्या बँकेच्या हितचिंतकांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. या 41 वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या मंडळींनी आपलं मोलाचं योगदान दिलं आहे त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि हे सगळं करत असताना आज जिल्हा बँक 6,000 कोटीच्या टप्प्याकडे वाटचाल करते आहे आणि 6,000 कोटीचा व्यवसाय करत असताना जवळपास 3-3.5 हजार कोटी रुपयांच्या ठेवी या ठिकाणी या बँकेकडे जमा झाल्या आहेत. आणि त्याच्या माध्यमातून व्यवसाय करत असताना या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून पतसंस्था, मच्छीमार संस्था अशा वेगवेगळ्या दुग्ध संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यातले उद्योजक, व्यापारी, त्याचबरोबर विद्यार्थी, नोकरदार आणि महिला, युवक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्याच मंडळींना त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या व्यवसाय उभारणीसाठी आणि त्यांच्या त्यांच्या कामकाजासाठी लागणारा आर्थिक सहकार्य आणि त्यांच्या सगळ्याच वाटचालीमध्ये योगदान देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो आहोत. आणि याचा एक फलित म्हणून आज जिल्हा बँकेमध्ये ठेवींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. अनेक ग्राहक आज बँकेबरोबर नवीन नवीन सातत्याने जोडले जात आहेत आणि या सगळ्या ग्राहकांना डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून डोअरस्टेप बँकिंग देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यांच्या घरापर्यंत सेवा पुरवण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आम्ही अधिक वेगाने करतो आणि या पुढच्या काळामध्ये त्यांच्या घरापर्यंत सेवा देत असताना त्यांच्या प्रत्येक कामकाजामध्ये किंवा प्रत्येक कामामध्ये जिल्हा बँकेचा योगदान असावं अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.
ग्राहकांशी असलेले वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध नाते रूढ करीत ग्राहकांच्या साक्षीने सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेने 41वा वर्धापन दिन साजरा केला. 1 जुलै 2024 रोजी प्रधान कार्यालय ओरस, सिंधुदुर्ग नगरी येथे तो साजरा करण्यात आला. यावेळी हरितक्रांतीचे प्रणेते म्हणून ओळख असणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संचालक महोदयांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वर्धापन दिनाचे औचित्य साधत बँकेने सामाजिक जबाबदारीचे भान राखत रक्तदान शिबिराचे आयोजन करून 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. त्यानंतर बँकेच्या नवीन फीचर्सचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या मायक्रो ATM डिव्हायसेसमधून भारतातील कोणत्याही बँकेच्या ATM card धारकाला पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा 2024 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डांटस, आत्माराम ओटवणेकर, विठ्ठल देसाई, संदीप परब, समीर सावंत, संचालिका प्रज्ञा ढवण, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, जिल्हा बँकेचे अधिकारी, कर्मचारी, संस्था प्रतिनिधी, अल्पबचत प्रतिनिधी, गुणवंत विद्यार्थी व पालक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद सावंत यांनी केले. Raja Dalvi, Sindhu reporter live, Oras.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.